बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
देगलूरमध्ये सगळ्या प्रभागापेक्षा आमच्या प्रभागाची व्यवस्था तुम्ही दयनीय आहे.
या प्रभागामध्ये जे पहिलेचे सत्ताधारी सत्तेमध्ये होते, त्यांनी जे वार्डामध्ये या ठिकाणी निवडून आले होते, त्यांनी आता पण काय विकास केला?
विकास तर केले नाही, पण आमच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून, गुंडगिरी करून, दादागिरी करून प्रभाग एकला आजपर्यंत ते त्याच्यातच राहिले ते आहे, मौज मस्ती करत. निवडून येऊन कधी वार्डामध्ये चक्कर मारले नाहीत, कोणाला भेटले नाहीत, कोणाचे कामं केले नाहीत. पण खोटे आमचे कार्यकर्ते रवी असतील, आमचे भरपूर कार्यकर्ते आहेत, खोटे गुन्हे दाखल करा, दादागिरी करायचं, खोटे गुन्हे दाखल करायचं. 307 कलम आमच्या 5 कार्यकर्त्यावर केले, त्यांनी जेलमध्ये होते. खोटे गुन्हे दाखल करायचे तेवढंच काम केलं त्यांनी, दुसरं काहीच केले नाही. गलीकडे बघितले सुद्धा नाही. मी नगरसेवक नसताना, मी कुठल्या पदावर नसताना जिथं पाहिजे मुरुम लागल, लोकांना लाईट लागल, जे काही पाणी लागल, जे जे पूर्ण समस्या मी नगरसेवक नसताना देखील मी कुठल्या पदावर नसताना देखील पुरेपूर काम करायचा प्रयत्न केलो. आज लोकांना पाहून मला आनंद वाटते. मी या कामाची केलेली पावती मला उमेदवारी मिळाली आहे.
कशी समस्या आहे आतापर्यंत या ठिकाणी राजकारणाने मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आले, आतापर्यंत कोणकोणते विकास झाले?
परंपरा चालू आहे त्यांची, एकच परंपरा, पिणे, कार्यकर्त्याला पाहिजे, भांडणं करायला लावणे, दुसरं काही नाही. कोणाकोण कोण फिरला आलं की त्याच्या घरी जाऊन लोली करणे, हेच म्हणजे हुकुमशाही. पुरं हुकुमशाही जर नगराध्यक्ष जर झाला तर देगलूरचं काय अवस्था होईल?
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहराची या ठिकाणी नगर परिषद निवडणूक होऊ घातलेली आहे आणि प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीने या ठिकाणी प्रचार डोर टू डोर करत आहे. आज आपण या ठिकाणी पाहू शकता प्रभाग क्रमांक 1 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार बालाजी मैलागिरी आहेत आणि त्यांचे संपूर्ण या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, त्यांनी पूर्ण वार्ड या ठिकाणी डोर टू डोर प्रचार करत आहेत, या ठिकाणच्या समस्या जाणून घेत आहेत आणि त्यांनी सत्तेत नसताना किंवा असताना आणि ते सर्वसामान्य कार्यकर्ते हाडाचे आहेत आणि पहिलेपासून या ठिकाणी नगर परिषदेमध्ये जे काही लोकांचे नागरिकांचे प्रश्न होते ते मार्गी लावण्यासाठी ते सदैव प्रयत्न करत होते. आणि दादा, आज तुम्ही प्रभाग क्रमांक 1 मध्ये प्रत्येक डोर टू डोर प्रचार करत आहात, कसं प्रतिसाद आहे?
तुम्ही पाहत आल्या लोकांचा किती छान प्रतिसाद आहे. आपण फिरत असताना कुठल्याही प्रकारचा रस्ते झालेले नाहीत, नाल्या झालेले नाहीत. मी नगरसेवक नसताना, मी कुठल्या पदावर नसताना जिथं पाहिजे मुरुम लागल, लोकांना लाईट लागल, जे काही पाणी लागल, जे जे पूर्ण समस्या मी नगरसेवक नसताना देखील मी कुठल्या पदावर नसताना देखील पुरेपूर काम करायचा प्रयत्न केलो. आज लोकांना पाहून मला आनंद वाटते. मी या कामाची केलेली पावती मला उमेदवारी मिळाली आहे. आणि लोकांना तुम्ही बघितला, लोकांकडून किती चांगला प्रतिसाद आहे. लोक माझ्या मागे पाठीशी सगळे पेटून उठलेले आहे.
सध्या काँग्रेस पक्ष या ठिकाणी जोर मारताना दिसून येते आणि काँग्रेस पक्षाचे नेते तुमच्यावर गंभीर आरोप करतात, काय म्हणतात?
काँग्रेस पक्षाचे नेते म्हणजे कुठले नेते? दास पाटील सुमठाणकरचा काय विषय नाही. त्यांनी आधी इथं होते देगलूर, मुखेड, मुखेड कळमनुरी, कळमनुरी ते हिंगोली.
वापस देगलूरला आले. उदगीर जवळ आहे त्यांना, उदगीरला जातील. आता इलेक्शन झालं 3 तारखेला बोऱ्या बिस्तर बांधून उदगीरला त्यांच्या गावाकडे जाऊन शेती वगैरे काय करायचं असेल करतील ते, त्यांचा विषय नाही. हो, रामदास पाटलाचा विषय नाही. चल चल.
तर येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणचा विकास कशा पद्धतीने बांधणार आहोत?
100% आम्ही आल्यानंतर, आम्ही आमचे नगराध्यक्ष साहेब आल्यानंतर प्रथमतः त्यांनी आम्हाला आश्वासन दिले, देगलूर शहरामधील आपल्या प्रभाग क्रमांक 1 मधील पूर्ण रस्ते, नाली, जे काही समस्या असतील जनतेचे, वर्ग 201 जे काही समस्या असतील त्यांनी आम्हाला आश्वासन दिले, ते पूर्णपणे मार्गी लावायचं आश्वासन दिले. त्या आश्वासनाला आम्ही माननीय सन्माननीय पदामाव सावकार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीत प्रवेश करून उमेदवारी लढत आहोत.
या ठिकाणी माजी
ते टीका टिप्पणी काही चालणार नाही. देगलूरमध्ये विकास पाहिजे. देगलूरच्या सर्व जनतेला माहीत आहे देगलूरचा विकास कोण करू शकते. हे नमस्कार, देगलूरला माहीत आहे सगळ्यांना विकास कोण करू शकते आणि हे बाते कोण ठोकत आहे सगळ्यांना माहिती आहे. तरी जनता विकासाच्या मागे राहील. विकासाच्या मागे राहून राष्ट्रवादीला पूर्णपणे पूर्ण पॅनल आणि नगराध्यक्षाच्या उमेदवारांना निवडून देतील हे खात्री आहे.
सध्या प्रभाग क्रमांक 1ची अवस्था दैनंदिन दिसून येते. प्रत्येक ठिकाणी रोड नाही, नाली नाही, पाण्याची समस्या आहे, तर ते पूर्ण करण्यासाठी आपण या ठिकाणी खंबीरपणे राहणार.
100% मी काम करायचं म्हणून थांबूनच मी मैदानात उतरलो. ही अवस्था पाहून आल्यानंतर पूर्ण गल्लीमधले रस्ते राहू दे, नाली राहू दे, मी असो, आमचे दिगंबर भाऊजी कडलो असेल, ओमकार असतील, सुधाकर, आम्ही सगळे पूर्णपणे ताकद लावून गल्लीतलं कुठलंही काम शिल्लक ठेवणार नाही. पूर्ण रस्त्या, नाले जे काय असेल, लाईटची व्यवस्था असेल, पोलाची व्यवस्था, सगळे सगळे आम्ही करून टाकणार आहे. गल्लीची अवस्था खूप खराब झालेली आहे. देगलूरमध्ये सगळ्या प्रभागापेक्षा आमच्या प्रभागाची व्यवस्था खूप दयनीय आहे.
या प्रभागामध्ये जे पहिलेचे सत्ताधारी सत्तेमध्ये होते, त्यांनी जे वार्डामध्ये या ठिकाणी निवडून आले होते, त्यांनी आता पण काय विकास केला?
विकास तर केले नाही, पण आमच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून, गुंडगिरी करून, दादागिरी करून प्रभाग 1ला आजपर्यंत ते त्याच्यातच राहिले ते आहे, मौज मस्ती करत. निवडून येऊन कधी वार्डामध्ये चक्कर मारले नाहीत, कोणाला भेटले नाहीत, कोणाचे कामं केले नाहीत. पण खोटे आमचे कार्यकर्ते रवी असतील, आमचे भरपूर कार्यकर्ते आहेत, खोटे गुन्हे दाखल करा, दादागिरी करायचं, खोटे गुन्हे दाखल करायचं. 307 कलम आमच्या 5 कार्यकर्त्यावर केले, त्यांनी जेलमध्ये होते. खोटे गुन्हे दाखल करायचे तेवढंच काम केलं त्यांनी, दुसरं काहीच केले नाही. गलीकडे बघितले सुद्धा नाही.
आज मतदारांना आपण काय सूचना देणार, काय विनंती करणार?
कार्यकर्त्याला पाहिजे नाही तेच.
मतदारांना माझी हात जोडून विनंतीची आहे, कळकळीची, ही संधी चांगली आलेली आहे. सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान, भरघोस मतदान करून निवडून द्यावं, हीच कळकळीची विनंती आहे. मी 15 वर्षापासून काम करत आहे. गेल्या वर्षी पण पडलो. मी असो, दिगंबर भाऊजी कडलवार असतील, आम्ही पूर्णपणे गलीचं काम, गलीला समाजाला एकत्रित करणे, चांगलं मार्गी लावणे, कोणाला काय दारू पाजून आम्ही हे मार्गी न लावता विकासाच्या ह्याच्यावर आम्ही समोर जाऊ.
आमदार साहेब, आज आपण या ठिकाणची अवस्थेबद्दल.
जे पहिलं 15 वर्षापासून जे निवडून येऊन आले सगळे लोक, ते आश्वासन फक्त एवढं देऊ लागले की आम्ही आहो, आम्ही आहो. काहीच कोणाचं काही देणं नाही. शिरशेटवार रोहिलावर झालं तर झालं का देगलूर पूर्ण? इतर जाती आहेत का नाही?
पण आता ते जिल्हाध्यक्ष काँग्रेस पदाच्या या ठिकाणी त्यांच्यावर आरोप आहे.
हनुमंतराव बेटमोगरेकर म्हणलं तर जमणार. इथे देगलूर प्रॉपरला जे आहे ते चालते. हा. कोणाचा आरोप करून काय वैयक्तिक आरोप करायची काय गरज? ते चालली. काय नगरसेवक किती होते जवळ? जे 5 वर्ष होते त्यांच्याकडे ते 5 नगरसेवक, 11 नगरसेवक होते का त्यांच्याजवळ?
तर येणाऱ्या क्रमांक 1 मध्ये कशी समस्या आहे? आतापर्यंत या ठिकाणी राजकारणाने मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आले, आतापर्यंत काम कोणते विकास झाले?
परंपरा चालू आहे त्यांची, एकच परंपरा, पिणे कार्यकर्त्याला पाहिजे, भांडणं करायला लावणे, दुसरं काही नाही. कोणाकोण कोण फिरला आलं की त्याच्या घरी जाऊन लोली करणे, हेच म्हणजे हुकुमशाही पुरं. हुकुमशाही जर नगराध्यक्ष जर झाला तर देगलूरचं काय अवस्था होईल याची दखल सुद्धा देगलूरवासी सगळे घेऊन आले. देगलूरवासीला सगळ्याला कळालं की बाबा हुकुमशाहीला जर आपण निवडून दिल्या तर देगलूर कुठे नेऊन ठेवते. पहिले 5 वर्ष जे केले, एक नगरसेवक एका जागी नको, काय सगळे नगरसेवक जिकडे तिकडे पळून गेले का? हुकुमशाही मै करेसो कायदा.
त्यांना अशी आताची परिस्थिती अशी होऊ लागली की कार्यकर्ते आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांना अनेकांनी फोन करून दादागिरी करून धमक्या देऊन त्यांना अशा प्रकारची धमकी देत आहेत.
हा हो, हे रात्री भी पाणी का असतं रामा.
सगळ्यांना मी नम्र विनंती करतो, अशा पद्धतीने वाईट करू नका.
हा, हे म्हणा उनका पाणी का असतं.
आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहोत. आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस तुमच्या पाठीशी
हा,
म्हणताना त्यांनी धमकी दिल्यामुळे तुमचे कार्यकर्ते या ठिकाणी भयभीत होत आहेत.
आहे. भयभीत होत नाहीत, पण मधून पाठिंबा आमच्याकडेच आहे त्यांचा. त्यांनी दिवसभर धमकी देत आहेत, पण शेवटी संध्याकाळी आमच्याकडे सांगत आहेत की बाबा कशा प्रकारची धमकी देत आहेत.
त्याला नको.
तर सगळ्यांना विनंती करतो मी आणि आमच्या पक्षाच्या वतीने तुमच्या 100% आम्ही पाठिंबा राहू आणि राहणारच आहोत.
आपण या ठिकाणी 13 प्रभागामध्ये या ठिकाणी प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीने पर्याय करत आहे की आम्ही या ठिकाणचा विकास करू, परंतु सत्य विकास करणार कोणता पक्ष आणि कोणता उमेदवार आहे ते आज आम्ही सरळ जनतेतून व प्रभागामधून विचारण्यास पूछ करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झाले आहोत. आज प्रभाग क्रमांक 1 मध्ये या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्या प्रभागामध्ये आतापर्यंत काय विकास झाला, नाल्या, रस्ते, रोड, पाण्याची समस्या ही मिटलेली आहेत का ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो. साहेब, तुमच्या प्रभागामध्ये किती या ठिकाणी समस्या आहेत आणि कशी कशी?
समस्या काय, फक्त पाण्याची एक समस्या आहे आमच्या प्रभागामध्ये. पाणी भेटत नाही. पुन्हा ते नळ काय लवकर येईना झाले, आले तर पाणी मिळणार झाले.
आणि नाली नाही,
आणि नालीची एक समस्या आहे.
एक साईड नाली नाही, पाणी यांचं टाइम.
हा, एक साईड नाली नाही, नाल्यामुळे पण.
तर आता सध्याच्या ह्या काळामध्ये आता जी निवडणूक लागलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला कोण्या पक्षाचा कोणता उमेदवार आवडतो?
आता सर, आता आम्ही काय त्याला विचार करून आम्ही करणारच की कोणतं आवडते काय नाही. आम्ही कसं तसं.